नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघर जिल्ह्यात कुस्ती स्पर्धा पार पडली जोशात, शालेय युवकांमध्ये उत्साह. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी व जिल्हा क्रीडा परिषद पालघर शालेय जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धा अस्पी विद्यालय उचाट, तालुका वाडा या ठिकाणी फ्री स्टाईल कुस्तीचे सामने खेळविण्यात आले. तब्बल सत्त्याण्णव विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. सूर्या व्हॅली स्कूल पालघर चहाडे येथून सतरा वर्ष मुले ऐंशी किलो वजन गटातून जाहिद शेख, नव्वद किलो वजन गटातून मोहित पाटील तसेच रुपेश दुधेडा पंचेचाळीस केजी प्रथम, चौदा वर्ष मुले आदर्श सुतार चव्वेचाळीस केजी प्रथम, सतरा वर्ष मुले शुभम मसकर पंचावन्न केजी तृतीय असे जिल्ह्याचे मुंबई विभागाला विविध वयोगटातील मुले मुली नेतृत्व करणार आहेत. स्पर्धा यशस्वीपणे पार पाडावी म्हणून अमृत घाडगे व पाटील, सहाय्यक जिल्हा क्रीडा अधिकारी पालघर, प्रशांत पारगावकर, वाडा तालुका क्रीडा केंद्र प्रमुख शुभम पाटील, क्रीडा शिक्षक सूर्या व्हॅली स्कूल चहाडे, थोरात सर, तलासरी क्रीडा केंद्र प्रमुख राजपूत सर डहाणू, तसेच उच्चाट शाळेचे संस्था अध्यक्ष व सदस्य कमिटी उपस्थित होती. वार्ताहर शुभम पाटीलच्या जोडीला पालघर जिल्हा ब्युरो चीफ प्रणय प्रभाकर पाटीलची रिपोर्ट.